नमस्कार मित्रांनो, नव्याने निर्माण होत असलेल्या या चक्राकार स्थितीमुळे राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये परत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. या व्हिडिओमध्ये आपण सतरा जुलै, अठरा जुलै आणि एकोणावीस जुलै या तीन दिवसांचा अंदाज पाहणार आहोत. तर कोणत्या तारखेला कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कसा असेल आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे हे पाहूया. प्रत्येक तारखेचा अंदाज वेगळा असणार आहे. तर आपल्या जिल्ह्यांमध्ये नेमक्या कोणत्या तारखेला पावसाचा जोर राहील याविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, सतरा नागपूर परिसरामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. वर्धामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, मात्र काही तुरळक भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा पावसाचा जोर सतरा तारखेला आपल्याला पाहायला मिळेल. तर औरंगाबाद, अमरावती, वाशिम, नांदेड, शेगाव या संपूर्ण भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील. तर तुरळक ठिकाणी रिमझिम पावसाची शक्यता, तर कुठे अधूनमधून जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर काही ठिकाणी सूर्यदर्शनाची शक्यताही नाकारता येणार नाही. तसेच नंदुरबार, नाशिक, धुळे आणि जळगाव परिसरात सतरा तारखेला हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. तर नाशिकच्या पश्चिम पट्ट्यांमध्ये घाटमाथ्याच्या भागात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, मात्र इतरत्र हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर दक्षिण कोकणात पावसाचा जोर जास्त असेल तर रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या भागांमध्ये रिमझिम पाऊस पडणार असून अधूनमधून जोरदार पाऊस देखील पडू शकतो. पुणे आणि त्यालगतच्या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील, तर इतरत्र बहुतांश भागांमध्ये पावसाचा जोर कमी असून अधूनमधून रिमझिम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हीच परिस्थिती असेल. त्यानंतर पाहूया अठरा तारखेचा अंदाज. तर अठरा तारखेला काही भागात पावसाचा जोर वाढणार आहे. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. नागपूर आणि नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये तसेच भंडारा, गोंदिया, वर्धा, गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये फार काही जास्त नाही किंवा अति जोरदार पावसाची शक्यताही नाही, परंतु मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. मात्र या वातावरणात मित्रांनो थोडाफार बदल देखील होऊ शकतो, कारण ज्या चक्राकार वाऱ्यांमुळे पावसाचा जोर वाढणार आहे त्यांच्या दिशेमध्ये बदल झाला तर आपल्याला थोडासा बदल पाहायला मिळू शकतो. त्यानंतर अठरा तारखेला इतर भागांमध्ये म्हणजेच औरंगाबाद, अमरावती, नाशिक, पुणे आणि कोकण विभागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असून अधूनमधून जोरदार पावसाची शक्यताही नाकारता येणार नाही. त्यानंतर एकोणावीस तारखेचा अंदाज जर पाहिला तर अमरावतीमध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर अमरावती विभागातील एकदम कडेचा परिसर, खामगाव, अकोट व बुलढाण्याचा काही भाग यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तर अकोला व त्यालगतच्या परिसरात देखील पावसाची हजेरी लागेल. तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव येथे मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला एकोणावीस तारखेला पाहायला मिळू शकतो. तर राज्याच्या इतर भागांमध्ये पावसाचा जोर कमी होताना आपल्याला दिसत आहे. तर नाशिक, पुणे, मराठवाड्यातही पावसाचा जोर कमी असल्याने या सर्व ठिकाणी सूर्यदर्शन होऊ शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हवामानाशी निगडीत पुढच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.